नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन पण लगेच प्रेस करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूपच महत्त्वाच्या अशा एका वस्तूबद्दल माहिती देणार आहे. मित्रांनो, जी वस्तू तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहात ते आहे तेजपान. मित्रांनो, तुम्ही हे तेजपान मसाल्याच्या पदार्थांमध्ये जरूर बघितले असेल. जेव्हा पण तुम्ही मसाले भात करता किंवा काही तेज आणि चमचमीत अशी काही खाद्यपदार्थ बनवता तेव्हा आपण हे तेजपान त्याच्यात जरूर सामील करतो. परंतु एक संशोधनात असे आढळले आहे की भरपूर मराठी लोक हे तेजपान खाणे टाळतात. परंतु मित्रांनो, तेजपान हे आपल्या जेवणाच्या आहारात जरूर सामील केले पाहिजे. मित्रांनो, हा एक असा असा मसाला आहे की तो आपल्या खाद्यपदार्थाची चव वाढवत असतो आणि आपल्याला याचे काही शारीरिक फायदे देखील असतात. मित्रांनो, जर तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की आपल्याला तेजपान बरेच रोगापासून सुद्धा आपले बचाव करत असते. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये ह्या तेजपत्त्याला खूपच महत्त्व आहे. मित्रांनो, याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे असे विटामिन्स सामील आहेत, त्याच्यामुळेच हे आपल्या शरीरासाठी फायदेकारक असते. मित्रांनो, मुख्यतः दक्षिण आणि उत्तरी अमेरिकेत आणि एशियामध्ये हे पान जास्त करून आढळत असते. ह्या पानामध्ये टेटिन, फ्लोवन, फ्लेवोनाइड्स, अल्कलॉइड्स, युजेनॉल, लिनालूल असे वेगवेगळे घटक सामील असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे असतात. मित्रांनो, याच्या वेगवेगळ्या प्रजाती देखील आहेत, परंतु याचे फायदे खूप जास्त आहेत. मित्रांनो, याचे फायदे म्हणजे हे डायबिटीजसाठी खूप महत्त्वाचे आहे. आता तर आपण जसे बघितले आहे की ह्या टेक्नॉलॉजी दुनियेमध्ये डायबिटीज हा एक मुख्य प्रकारचा रोग आहे आणि हा खूप कमी वयातसुद्धा आता होत आहे. मित्रांनो, जसे आपण खाण्यावर नियंत्रित ठेवत नसतो, जसे आपण तेलाचे पदार्थ, गोड पदार्थ, तळलेले पदार्थ हे खात असतो, त्याच्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्टेरॉलचे प्रमाण हे वाढत असते आणि त्याच्यामुळेच आपल्या शरीरातले ब्लड प्रेशर म्हणजे रक्तदाब हा नियंत्रित होत नसतो आणि कधी आपला रक्तदाब हा जास्त होतो तर कधी अचानक कमी होत असतो. मित्रांनो, याच्यासाठी जर तुम्ही डायबिटीजची समस्या तुम्हाला झालेली आहे आणि तुम्ही तिच्यापासून छुटकारा तुम्हाला घ्यायचा आहे तर तेजपान हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि हे तुम्ही कच्चे खाऊ शकता किंवा रोज भाजीमध्ये खाऊ शकता.
मित्रांनो, एवढेच नाही तर तेजपान हे आपल्या दातांसाठी देखील खूप उपयोगी आहे. मित्रांनो, एका वैज्ञानिक अभ्यासात असे आढळले आहे की तेजपान खाल्ल्याने आपले दात जे आहेत ते मजबूत होत असतात आणि आपल्या दातांमध्ये कधीकधी तुम्ही पाहिले आहे की कीड लागते किंवा कॅव्हिटी तयार होते. तर तेजपानामध्ये मित्रांनो व्हिटॅमिन सीसुद्धा हे आढळते. त्याच्यामुळे आपले जे हिरड्या आहेत आणि ज्या आपल्या दाताच्या हिरड्यांच्या छोट्या छोट्या सेल्स म्हणजे टिश्यू आहेत त्या स्वस्त आणि मजबूत असतात. त्याच्यामुळे आपल्याला दात दुखणे किंवा दात सळसळ करणे हे प्रॉब्लेम होत नसतात. त्याच्यामुळे तुम्ही तेजपान हे जेवढे तुमच्या आहारात जास्तीत जास्त खाऊ शकता तेवढे तुम्ही नक्की याला खात जा आणि श्वसनालासुद्धा हे खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.